विद्यार्थ्यांची आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणे ही शाळेची सर्वोच्च प्राथमिकता आहे. कोणत्याही शाळेच्या सुरक्षा योजनेतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे अग्निसुरक्षा. आग अनपेक्षितपणे लागू शकतात आणि योग्य तप तयारीशिवाय त्या विनाशकारी नुकसान करू शकतात. म्हणूनच जोखीम कमी करण्यासाठी आणि अपघात टाळण्याकरिता शाळेतील कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी नौपाडा येथील सरस्वती स्कूलच्या वतीने अग्निसुरक्षा प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. शाळा ही अनेकदा गर्दीची ठिकाणे असतात, तिथे जिथे विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने असतात. त्यामुळे त्यांना आगीच्या धोक्याचा जास्त धोका असतो. आगीचा प्रादुर्भाव विनाशकारी असू शकतो, त्यामुळे मालमत्तेचे नुकसान होऊ शकते आणि विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचा जीव देखील धोक्यात येऊ शकतो. आगीच्या आपत्कालीन परिस्थितीत प्रत्येकाची सुरक्षितता सुनिश्चित करण्याकरिता अग्निसुरक्षा प्रशिक्षण आवश्यक आहे. याच हेतूने सरस्वती शाळेच्या वतीने शाळेच्या आवारामध्ये कर्मचारी, शिक्षक यांच्याकरिता अग्निसुरक्षा प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आगीच्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये इमारत कशी रिकामी करायची, अग्निशामक मार्ग ओळखणे, बाहेर काढण्याचे मार्ग निश्चित करणे आणि आग लावल्यास काय करावे याबाबत निनाद चित्रे यांनी प्रात्यक्षिकेद्वारे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे विश्वस्त देखील येथे उपस्थित होते. या कार्यक्रमाविषयी सरस्वती मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक दीपक दातार व सेव्ह फायर कंपनीचे इंजिनियर निनाद चित्रे यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आज आमच्या सरस्वती मंदिर ट्रस्टमध्ये या ज्या ग्राउंड प्लस सिक्स बिल्डिंगमध्ये रेराच्या नियमाप्रमाणे अग्नि प्रतिबंधक जी सिस्टीम लावलेली आहे, त्या सिस्टीमचा आज डेमॉन्स्ट्रेशनचा किंवा म्हणजे आपण ज्याला म्हणू अग्निशमन प्रात्यक्षिक करण्यात आली. आणि हे जे चित्रे सर यांनी संपूर्ण या अग्निशमन प्रात्यक्षिकामध्ये संपूर्ण आमच्या स्टाफला माहिती दिली की आग लागल्यानंतर प्रत्येकाने कसं वागायचं आहे, काय ट्रीटमेंट करायची आहे, पाणी कसं मारायचं आहे किंवा जे आगीचे जे छोटे पाईप्स असतात ते फोडून आग कशी विझवायची, अशी अनेक प्रात्यक्षिकं दाखवली. आमची ही ग्राउंड प्लस सिक्स बिल्डिंग पूर्णतया अग्निशमनसाठी सज्ज आहे आणि त्याची प्रात्यक्षिकं आम्ही वर्षातून साधारण एक किंवा दोन वेळा घेत असतो आणि त्याची माहिती संपूर्ण कर्मचाऱ्यांना देत असतो.
माझं नाव निनाद चित्रे आहे. सेव्ह फायर प्रोटेक्शन इंजिनियर आमची कंपनी आहे. याच्या मार्फत आम्ही आता अ, जनजागृती आपली शाळे सरस्वती विद्या मंदिर शाळा मराठी म- मराठी शाळेमध्ये आम्ही फायरचं ट्रेनिंग आणि अवेअरनेसचा प्रोग्राम आता इथे सादर केलेला आहे. सर्व अ, कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना आम्ही आता इथं ट्रा ट्रेनिंग, कसं आग लागली तर काय करायचं, मुलांचं इथून इव्हॅक्युएशन कसं करायचं, या याबद्दल आता यांना जनजागृती अ, केलेली आहे.